मित्रांनो, यूट्यूब स्टुडिओ जे आहे डेप डेस्कटॉप साईडमध्ये ओपन केलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी असा व्हिडिओ दाखवतो की त्याचा टाय थंबनेल खूप चांगला आहे, पण मित्रांनो त्याच्यावरती व्ह्यूज व्ह्यूज खूप कमी. मित्रांनो, याचे जर टॅग्स बघितले आपण तर हे टॅग जे आहे टायटल खूप वेगळा आणि टॅग्स खूप वेगळे झालेला आहे, त्याच्यामुळं जे आहे व्हिडिओ खूप कमी लोकांपर्यंत रिकमेंड झाला. मित्रांनो, रॅपिड टॅग वेबसाईट मीच सजेस्ट केली होती मागच्या वेळेस तुम्हाला, पण मित्रांनो रॅपिड टॅग जे आहे त्याचा प्रॉब्लेम असा आहे की मराठी जे कीवर्ड आहे त्याला समजत नाही आणि फक्त ओनली त्याला इंग्लिश इंग्लिश कीवर्ड समजतात. त्याच्यामुळं आपला टायटल खूप वेगळा आहे आणि how to get views on YouTube तर हे खूप फार एकदम खूप वेगळं कीवर्ड्स त्यांनी सजेस्ट केलेलं आहे. तर रॅपिड टॅग यूज करण्याऐवजी मित्रांनो तुम्ही यूज करायचा आहे chat G P T. Chat G P टीवरती आपलं सगळ्यात पहिल्यांदा टायटल टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर give me tags for this title accurately जे आहे तर तुम्हाला जे आहे टॅग्स मिळून जातील. आता मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे आणि त्यानुसार आपल्याला टॅग्स भेटलेले आहे. India versus news agency full controversy, चाळीस लाखाचा हिशोब सत्य काय आहे. मित्रांनो, असे जे टॅग्स आहे तर असे टॅग्स आपल्याला पाहिजे पाहिजे होते आणि आपण टॅग जे आहे खूप चुकीचे टाकले, त्याच्यामुळं जे आहे चुकीच्या ऑडियन्सपर्यंत आपला व्हिडिओ रिकमेंड झाला.